डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
न्यायव्यवस्थेचा, विषमतावादी शासन निर्णयाचा अन्याय अत्याचार करत आलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 1 ऑगस्ट 2024ला सुप्रीम कोर्टाने एक कायदा केला की आरक्षणाचं वर्गीकरण करायचं, अबकड करायचं आणि क्रिमिलेयर लावायचे. हा मुळात म्हणजे विशेष काही काही घटकावर केलेला हा अन्याय आहे आणि याच्या विरोधात इथल्या सर्व समाज बांधव एकजुटीनं या गोष्टीचा विरोध करणार आहे आणि तो विरोध करून वरच्या लेवलच्या काही नेत्यांनी भारत बंदचं ऐलान केलेलं आहे. त्याच अनुषंगानं आम्ही जाफराबाद तालुक्यामध्ये सुद्धा याचा कडकडीत विरोध करून बंद पुकारण्याचं ऐलान केलेलं आहे. हा निर्णय रद्द केला नाही तर आम्ही खूप मोठं जन आंदोलन छेडून या भारतामध्ये जे शासन प्रशासन आहे किंवा न्यायव्यवस्था आहे याला वेठीस नक्कीच वेठीस धरणार आहोत.
कोर्टाचा आणि इथलं काय समाजामध्ये भांडण लावण्याचं एक प्रकरण आहे, याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं साध्य होणार नाही. आता आपण बघतो का अनेक संदर्भामध्ये नोकऱ्याचं खाजगीकरण होत आहे आणि एक मुद्दा काढून एक समाजामध्ये भांडण लावण्याचा एक प्रकार आहे आणि हा एक देशामध्ये सर्व SC आणि ST समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रक्षोभ माजलेला आहे की एक SC समाजाच्या आणि ST समाजाच्या विरुद्ध हा कोर्टाने निर्णय दिलेला आहे. कुठेतरी जातीवादी भावनेतून हा निर्णय दिलेला असून यामध्ये देशातील SC आणि ST समाजाचा तीव्र प्रमाण निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने हा निर्णय पाठीमागे घेतला नाही, हे शासन फक्त कोर्टावर हा निर्णय ढकलायला लागले, कोर्टाने निर्णय दिला, परंतु कोर्टाला कसल्याही प्रकारचा अधिकार नाही आहे. जोपर्यंत संसदेमध्ये कोणताही मुद्दा पास होत नाही किंवा पारित होत नाही तोपर्यंत कोर्टामध्ये मुद्दा जात नाही. अगोदर सर्व मंत्रिमंडळामध्ये जी बैठक झाली, बैठकीमध्ये निर्णय झाला आणि नंतर एक कोर्टाला निर्देश लावून दिला. त्याच्यामध्ये एक तृतीयांश बहुमताने हा कोर्टामध्ये निर्णय पारित झालेला आहे. त्यामुळे आम्ही या सर्व निर्णयाचं आमचा समाज बांधवाच्या वतीने तीव्र असा निषेध या ठिकाणी नोंदवतो आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाने जर हा निर्णय पाठीमागे नाही घेतला तर या देशातील संपूर्ण SC ST समाज हा रस्त्यावर उतरून फार मोठ्या प्रमाणात जनआंदोलन या ठिकाणी उभारण्याची शक्यता आहे. याचा सर्वस्वी जबाबदार शासन राहील अशी मी या ठिकाणी आपणास
तर मग हे नाही का सर्व रस्त्यावर उतरू आणि याचे जे परिणाम आहे ते शासन आपलं राज्यकर्त्याचे राहील, एवढं मी बोलतो.
संविधानावर भरोसा आहे, पण संविधान चालवणारेच जर का चुकीच्या पद्धतीने जर चालवत असेल तर भरोसा ठेवायचा कोणावर? कारण जर संविधान जे आरक्षण बदलायचंच नाही आहे तर मग ह्या गोष्टी करायच्या कशासाठी? अबकड हे कशासाठी करताय? त्यांनी सांगितलेलं आहे की अबकड करून ज्या विशिष्ट वर्गाने लाभ घेतलेला आहे त्याला मागच्या मागं ढकलायचं आणि मागच्यांना पुढं करायचं. मग हा जे विशिष्ट वर्गाने जर लाभ घेतला तर त्यांनी स्वतःची मेहनत केलेली आहे आणि त्यांनी कुणाला रोखलेले नाही आहे. मग तुम्ही असं करता कशासाठी? आपापसात भांडण लावण्याचं कारण कशाचं काय करताय नेमकं?
अरे शासन दिशाभूल करते का तुमचं?
त्याचं कारण काय? नक्की शासन हे दिशाभूल करत आहे आणि करत आलेले आहे. यापुढे त्याचा उद्देश हाच आहे की एक आपसापसामध्ये फूट पाडण्याचं हे नियोजित षडयंत्र आहे.
विषमतावादी शासन निर्णय.